हॅलो, आपण जे बघतोय आता हे पॅराडिसो ए आयचं एक फीचर आहे, ज्याला आपण I D peach म्हणूया, बट आपण त्यामध्ये एकापेक्षा अधिक डॉक्युमेंट्स अपलोड करून त्याचं कम्पॅरिझन किंवा मग त्याच्याबद्दल माहिती आपण मिळवू शकतो. तर आपण एक येथे डॉक्युमेंट त्याचं अपलोड करून बघणार आहे. आता इथे मी एक डॉक्युमेंट अपलोड करते. जसं तुम्ही बघू शकता की ते त्या डॉक्युमेंटला प्रोसेस करते आणि प्रोसेस केल्यानंतर ते आपल्याला ॲट्रिब्यूट्समध्ये म्हणजेच काही निवडक माहिती आपल्याला त्याच्यामध्ये देणार आहे. आता मी इथे तुम्हाला त्याच्या ॲट्रिब्यूट्स दाखवते. आता जसं तुम्ही बघू शकता की नाव, अकाउंट नंबर, प्रिन्सिपल अमाऊंट वगैरे त्यांनी इथे आपल्याला दिलेलं आहे. आता ही जी डॉक्युमेंट आहे ती लोन अग्रीमेंटची आहे. आता आपण हे बघतोय की कसे लोन देणाऱ्यांना किंवा लोन घेणाऱ्यांना सुद्धा I D P कशी मदत करू शकते. तर इथे आपण दुसरी एक डॉक्युमेंट अजून एक अपलोड करणार आहे, ज्याच्यावरून आपल्याला काय की त्या दोघांमधलं कम्पॅरिझन आपण बघतोय इथे, तर ते बघूया आपण. तर आता दुसरी पण जी डॉक्युमेंट आहे मी ती अपलोड केलेली आहे आणि I D P आपलं पॅराडिसो ए आयचं हे फीचर काय करतंय की त्याला प्रोसेस करतंय, त्याच्यावर काम करतंय, ते त्याची माहिती गोळा करतंय. आणि आता तुम्ही जसं बघू शकता त्यांनी माहिती गोळा केलेली आहे. आपण पुन्हा ॲट्रिब्यूट्समधून चेक करू शकतो, तर तुम्हाला दिसेल की इथे पहा पुन्हा लेंडरचं नाव, बोरोअरचं नाव, अकाउंट नंबर वगैरे सगळं चेंज झालेलं आहे, प्रिन्सिपल अमाऊंट वगैरे चेंज झालेलं आहे. ठीक आहे, तर आपण इथे काय करणार आहे की या दोन, आता जर मी एका बँकेमध्ये काम करणारे व्यक्ती असेल आणि माझ्याकडे अशा दोन लोनच्या अग्रीमेंट आहेत, बरोबर, तर या दोन्ही लोनच्या अग्रीमेंटमधून मला एक कुठली तरी अग्रीमेंट निवडायची आहे ज्यामध्ये मला लो रिस्क किंवा मग कमी धोका असेल ते लोन फसायचं तर, किंवा मग त्या लोनची आपल्याला पूर्ण परतफेड मिळणार याचा आपल्याला माहिती करून घ्यायची आहे, तर ते आपण विचारूया. ठीक आहे, आता आपण त्याच्याशी त्याला प्रश्न विचारूया. या दोन लोन अग्रीमेंटपैकी कुठलं लोन अग्रीमेंट लो रिस्क आहे? आता मी जो प्रश्न विचारला त्याचं ते उत्तर देईल आपल्याला. आणि ही फार सोपी गोष्ट आहे ना की बँकेमधल्या कुठल्याही म्हणजे कॅशियर असो, लोन देणारे जे व्यक्ती असतात, पर्टिक्युलर एक वेगळी सेक्शन असते लोन्स अप्लाय करायला किंवा लोन्स द्यायला, तर त्या लोकांना कशी या पॅराडिसो ए आयचा हे फीचर कसं मदत करू शकतं हे आपण इथे बघतोय. तर जोपर्यंत आपलं उत्तर मिळतंय आपल्याला, आता बघा, इथे त्यांनी पूर्ण आपल्याला उत्तर एकदम व्यवस्थित.
लोन अग्रीमेंट्सचे रिस्क मूल्यांकन करताना लोनची रक्कम, कर्जदाराचा क्रेडिट इतिहास आणि अन्य महत्त्वाचे घटक विचारात घेतले जातात. ते लोन कर्जदार M S Emily Rose Williams loan रक्कम लोन टू कर्जदार मिस लॉरा एलायझ.
आता जसं तुम्ही बघताय की इथे मला वाचायची सुद्धा गरज नाही पडली, तीच मला वाचून दाखवते की काय त्याचा निष्कर्ष असणार आहे, बरोबर. तर कमी लोन रक्कम असलेल्या कर्जदारासाठी रिस्क कमी असतो. आता हे पहा, त्यांनी ते आपल्याला समजून सुद्धा सांगितलेलं आहे आणि उत्तर सुद्धा दिलेलं आहे. अशाच प्रकारे हे जे आहे हे फायनान्स सेक्शनमध्ये I D P हा फीचर कसा वापरला जाऊ शकतो पॅराडिसो ए आयचा, हे त्यांनी एकदम नीट आणि व्यवस्थित पणे आपण इथे बघू बघू शकतो, बरोबर. तर हाच आहे पॅराडिसो ए आयचा I D P हा फीचर, पण ते पण फायनान्स सेक्शनमध्ये वापरले गेलेलं आहे. I D P हाच आपण वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये किंवा वेगवेगळ्या घटकांमध्ये वापरू शकतो, सेक्शन्समध्ये वापरू शकतो किंवा सेक्टर्समध्ये वापरू शकतो. जसं शिक शिक्षण झालं, त्याच्यानंतर फायनान्स झालं, ठीक आहे, त्यानंतर ॲग्रिकल्चर झालं, शे शेती जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे वापरू शकतो. तर हे आहे पॅराडिसो ए आयचं I D P हे फीचर, जे की फायनान्स सेक्टरला त्यांनी म हे केलेलं आहे, फायनान्स सेक्टरसाठी बनवलेलं हे पॅराडिसो ए आयचं I D P हे फीचर आहे. धन्यवाद.